तर शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा सण म्हणजेच पोळा. तर त्या पोळ्याला आपण नवीन नवीन पदार्थ करत असतो घरी आणि त्या दिवशी पूर्ण दिवस घाई गडबडच असते. तर आपण झटपट काय होईल या गोष्टीकडे पण लक्ष असते. तर आज मी तुम्हाला अशीच रेसिपी दाखवणार आहे आणि ती पटकन होणारी आहे. तर ती आहे अळू वडी आणि अळूच्याच पानाची आपण सुकी भाजी ती करणार आहोत आणि ही झटपट होणारी आहे. यासाठी आपल्याला पानं घेऊन त्याला मसाला लावून काही करायचं नाही आहे. तर पटकन आपण याला स्टीम करून पटकन अशी फोडणी देऊ शकतो, अशी ही रेसिपी आहे. तर आधी आपण आता अळूवडी बनवूया. तर त्यासाठी मी आता इथे काय खूप सारे धोप्याचे पानं घेतलेले आहे, तरी 10 पानं असतील. याला छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण याला याचे देठं खूप जठर नाही आहे, त्यामुळे मी याचे देठं काढून घेत नाही आहे. जर धोप्याच्या पानाचे देठं जठर असेल तर असं कट करून त्याचे देठं काढून घ्यायचे आहे, वरच्या शिरा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर मी आता इथे धोप्याचे पानं छान स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आता आपण याला छान असे बारीक कट करून घ्यायचे आहे. तर तुम्ही हवं तर एकावर एक ठेवून सरळ सरळ चाकूने तसं पण कापू शकता किंवा असं फोल्ड करून या पद्धतीने कैचीच्या साहाय्याने पण कापू शकता. आणि जर देठ जठर असेल तर असं वरच्या शिरा ते पण तुम्ही काढू शकता. तर याला बारीक बारीक कट करून झाल्याच्या नंतर आपण आता सर्वच आपण पानं याच पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तर मी संपूर्ण पानं कट करून घेते, कारण आपल्याला अळूवडी आणि भाजी पण बनवायची आहे, त्यामुळे इतके पानं आपल्याला आवश्यक आहे. तर या पद्धतीचे मी कट करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि जितके बारीक होईल तितके कट करून घ्यायचे आहेत. तर आता आपण यानंतर आपण आपल्याला जे पीठ पाहिजे ते घ्यायचं आहे. तर मी ते एक परात घेतलेला आहे आणि त्या परातमध्ये आता आपण सुरुवातीला 2 वाट्या ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तर ज्वारीच्या पिठामुळे पण टेस्ट छान येते. त्यानंतर यामध्ये मी 1 वाटी बेसन टाकलेलं आहे आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्यानंतर आता आपण यामध्ये मी तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ घेतलेले आहे. तर हे साधारण 2 चमचा जवळपास असेल, तर मी 1-1.5 चमच टाकून घेते आणि थोडंसं उरवते. हे नंतर आपण वरून लावून घ्यायचं आहे. आणि अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे, त्याला हाताला असं क्रश करून घ्यायचा आणि तो टाकायचा. अर्धा चम्मच हळद टाकून घ्यायची आहे आणि हळद झाल्याच्या नंतर यामध्ये मी अर्धा चम्मच धना पावडर ॲड केलेला आहे आणि 2 चम्मच मिरची पूड ॲड केलेला आहे आणि त्यानंतर 1 चम्मच मी मीठ ॲड करून घेत आहे. आणि यामध्ये त्यानंतर मी यामध्ये आता तेल टाकत आहे. तर हा थंड तेल आहे, 2 चम्मच जवळपास असणार, यामुळे आपली वडी छान होते. आणि अर्धा चम्मच मी जिरा पावडर, गरम मसाला आणि गोडा मसाला असं करून अर्धा चम्मच टाकलेला आहे, खूप नाही टाकायचं.
त्यानंतर थोडंसं हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने, कारण तेल टाकलं असल्यामुळे आपण याला पिठाला थोडंसं लावून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये आता जे पानं बारीक कट करून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहे आणि ते मिक्स करायच्या आधी आपण आता यामध्ये पानांवर लिंबूचा रस टाकायचा आहे, कारण कधी कधी धोप्याचे पानं हे थोडेसे खाजवतात, तर त्यामुळे आपण आता इथे लिंबूचा रस टाकायचा आहे. तुम्ही या लिंबूच्या रसाऐवजी चिंचेचा पाणी पण घेऊ शकता, 2 चमच टाकायचं आणि त्यामुळे पण टेस्ट छान येते. तर असं पानाला आधी लिंबूचा रस छान चोळून घ्यायचा, त्यामुळे काय होते बिलकुल खाजवत नाही. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये आवश्यक तितकं पाणी टाकून याचा घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. तर याचा गोळा छान घट्टच ठेवायचा, जसं आपण पुऱ्यांसाठी वगैरे थोडा घट्टच ठेवतो त्या पद्धतीचा. तर तुम्ही बघू शकता मी इथे असा घट्टसर गोळा केलेला आहे. आणि आता आपण याला रेस्ट वगैरे काही होऊ द्यायचं नाही आहे, कारण ही आपली झटपट होणारी अशी रेसिपी आहे. त्यामुळे मी आता लगेच याला थोडंसं छान मळून घेतलं आणि सॉफ्ट करून घेतल्याच्या नंतर त्याचे असे छोटे छोटे असे हुंडे करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान सेम आकाराचे करायचे, म्हणजे जेव्हा आपण याची वडी करू तेव्हा ते छान कट होणार. तर त्या पद्धतीनेच मी इथे आता सर्व करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीचा करून घेत आहे. आणि त्यानंतर आता आपले इथे पूर्ण हुंडे बनवून झालेले आहे. तर मी जवळपास 4 केलेले आहे आणि 2 नंतर करणार, स्टीमला ठेवणार. तर अशी चाळण घ्यायची आणि त्यानंतर आपण याला तेल वगैरे काही लावायचं नाही आहे, नुसतं पाण्यातून ही चाळण काढून घ्यायची आहे, पाणी लावलं तरी चालते. आणि त्यानंतर आपण याला आता स्टीम करायला ठेवायचं आहे. तर मी एकीकडे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता ते पाणी पण छान गरम झालेलं आहे आणि आपले हे तयार पण आहे. तर आता आपण स्टीम करून घेऊया. तर तुम्हाला रेसिपी आवडत असेल आणि माझ्या चॅनलवर तुम्ही प्रथमच असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, खूप लाईक शेअर कमेंट्स करा. तर आता इथे आपण कढईवर ठेवून दिलेलं आहे स्टीम करण्यासाठी आणि वरून छान झाकण लावून घ्यायचं आहे. तर आपण याला जास्त स्टीम नाही करायचं आहे, 15 मिनिटच करायचं आहे. तर आता 15 मिनिटांच्या नंतर तुम्ही बघू शकता, तर इथे आपलं छान स्टीम झालेलं आहे. आणि हे कसं चेक करायचं, चाकू घ्यायचा आणि चाकू टाकून बघायचा, तो छान क्लीन निघाला की समजायचं आपलं मिश्रण सारण हा हुंडा छान शिजलेला आहे. तर आता आपण याला छान थंड होऊ द्यायचं आहे. आणि तुम्ही जर याचे गरम गरम वड्या करायला गेले तर ते तुटणार, त्यामुळे याला छान रूम टेम्परेचरवर थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच आपण याची वडी पाळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आता आपले हे हुंडे छान थंड झालेले आहे आणि थंड झाल्यावर हे इझिली या चाळणपासून वेगळे होतात. तर आता आपण याची वडी कट करून घ्यायची आहे. तर असं चाकू घ्यायचा आणि चाकू छान क्लीन ठेवायचा, नाहीतर मग ते व्यवस्थित वडी कट नाही होत. आणि या पद्धतीच्या अशा वड्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्हाला जितकं पातळ पाहिजे तितकं करू शकता आणि जितकी जाडी पाहिजे तितकं पण करू शकता. तर मी इथे आता छान अशा वड्या कट करून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता.
आणि आतपर्यंत छान हे सारण शिजलेलं आहे, छान झालेले आहे, छान आतमध्ये लेयर्स पण दिसत आहेत. तर आता आपण या वड्या तळून घ्यायचे आहे. तर मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि तेल हा छान कडक गरम झालेला पाहिजे, तर तेव्हाच आपल्या वड्या ह्या क्रिस्पी बनतात, छान कुरकुरीत बनतात. तर मी आता इथे वड्या टाकून घेते आणि छान याला दोन्ही बाजूने कलर येतपर्यंत, ब्राऊन होईस तोपर्यंत याला आपण क्रिस्पी होईपर्यंत याला छान असं तळून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही याला शॅलो फ्राय पण करू शकता, पण शॅलो फ्रायमध्ये ना आतमधून थोडीशी ती सॉफ्ट राहते, वरून क्रंची होते. जर तुम्हाला तेल खूप कमी खायचं आहे तर तेव्हा तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, टेस्ट छान लागणार, फक्त ती वरून क्रंची आणि आतमधून थोडीशी सॉफ्ट राहते. तर असं आलटून पालटून आता आपण छान असं तळून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम तुम्ही लो केली तर ती क्रंची होणार नाही. तर गॅस आधी तेल छान गरम होऊ द्यायचा आणि त्यानंतरही गॅसची फ्लेम ही छान मोठीच ठेवून याला तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इतका छान असा कलर आलेला आहे आणि क्रिस्पी पण छान झालेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि याच पद्धतीने आपण सर्व वड्या तळून घ्यायच्या आहे. आणि हे काढण्यासाठी जेव्हा आपण प्लेट घेतो त्यावर टिश्यू टाकायची नाही आहेत, कारण टिश्यू टाकलं तर त्यामुळे पुन्हा ते सॉफ्ट व्हायला लागते. तर आपण यामध्ये बेसन आणि आंबट वस्तू टाकल्यामुळे हे बिलकुल तेलकट होत नाही, तुम्ही बघू शकता. आणि छान अशी खुसखुशीत अशी झालेली आहे. हे तुम्ही टोमॅटो केचप सोबत किंवा एखाद्या ग्रीन चटणी सोबत पण सर्व करू शकता आणि अशी खाल्ली तरी खूप टेस्टी लागते. तर आता आपण दुसरी रेसिपी बघणार आहोत आणि ती आहे याच वडीपासून मी म्हणजे याच हुंड्यापासून मी सुकी भाजी करणार आहे आणि ही पण खूप छान टेस्टी लागते. तर ही पण बनवायला खूप सोपी आहे आणि कमी साहित्यामध्ये बनणारी आहे, झटपट होणारी आहे. तर त्यापैकी मी आता एक हुंडा इथे घेतलेला आहे आणि मी तुम्हाला कट करून दाखवत आहे. तर अशी छान आतून शिजलेली आहे आणि आता आपण याचे छोटे छोटे असे याला बारीक असा हाताने क्रश करून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही चाकूने पण त्याला कट मारू शकता किंवा अशा हाताने पण त्याचा असा चुरा बनवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला याला फोडणी टाकायचं आहे. तर फोडणी देण्यासाठी मी इथे आता कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 3 चमच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाला की यामध्ये आता आपण अर्धा चमच जिरा, अर्धा चमच मोहरी टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तो पण टाकू शकता, त्यामुळे पण छान एक फ्लेवर येतो. आणि जिरा मोहरी तडकायला लागली की यानंतर मग मी इथे 4 कांदे छान बारीक कट करून घेतलेले आहे, कारण या भाजीसाठी कांदे जितके जास्त तितके छान वाटते. तर म्हणून मी इथे 4 कांदे घेतलेले आहे आणि आता हे छान आपण ब्राऊन होईस तोपर्यंत याला छान परतून घ्यायचं आहे. कांदे होत आले की यामध्ये मी आता 3-4 लसूणच्या पाकळ्या त्याला फक्त ठेचून घेतलेला आहे, खूप बारीक पेस्ट नाही केलेली आहे. तर त्या लसूणच्या पाकळ्या आपण यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर 4 मिरची, लालवाली मिरची मी इथे सुक्यावाल्या त्या टाकून घेत आहे. आणि त्यानंतर आपण तर इथे आता मी अर्धा चमच हळद ॲड केलेली आहे, त्यानंतर अर्धा चमच धना पावडर ॲड केलेला आहे, 1 चमच चिली पावडर ॲड केलेला आहे आणि त्यानंतर 1 चमच मी मीठ ॲड केलेला आहे आणि हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. 1 मिनटं याला शिजू द्यायचं आहे हा तिखट मसाला वगैरे. आणि त्यानंतर मी यामध्ये 2 चमच चिंचेचं पाणी टाकलेलं आहे, कारण ही भाजी छान आंबट गोड अशी छान वाटते त्यामुळे. आणि जे आपण जो वडीचा हुंडा होता तो आपण बारीक केलेला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तो पण छान याला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि याला खूप काही शिजवायची गरज नाही आहे, कारण आपण याला आधीच स्टीम केलेलं असल्यामुळे हे फक्त आपल्याला या मसाल्यामध्ये शिजू द्यायचं आहे. त्यामुळे फक्त याला 5 मिनटं झाकून असं शिजवून घ्यायचं आहे. आणि 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता इथे आपला मसाला, आपली भाजी छान झालेली आहे, सुटसुटीत सुकी सुकी झालेली आहे छान. तर तुम्ही कोथिंबीर टाकून हे सर्व करू शकता आणि हे भाकरीसोबत टिफिनला द्यायला खूप टेस्टी लागते, तर नक्की करून बघा. तर आता इथे मी इथे वरून थोडीशी तीळ टाकून घेत आहे, त्यामुळे पण एक छान फ्लेवर येत आहे आणि कोथिंबीर टाकून सर्व केलेली आहे. तर या पद्धतीने आपल्या दोन्ही रेसिपी छान झालेल्या आहेत आणि खूप टेस्टी झालेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या त्या मला कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीनच असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार. आणि व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा, व्हिडिओ बघत राहा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.